नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहता Thinking Of Youth, विचार युवकांची. सध्या आज जे प्रचार प्रसार पूर्ण वसई विरारमध्ये पाहायला भेटतो, प्रत्येक पक्ष आपले पक्षाचा उमेदवार जे उभे आहे त्यांच्यासाठी काम करत आहे. पण त्या अंतर्गत आता पक्ष परिवर्तनचा पण दिवस आलेला आहे. निवडणूकचे फक्त जे तीन चार दिवस उरलेले, त्या अंतर्गत आता भरपूर मोठा धक्का शिवसेना शिंदे गटातले पदाधिकाऱ्यांनी थेट बहुजन विकास आघाडीचा दामान थांबलाय. त्याचा नेमका कारण काय, काय प्रॉब्लेम होता, एवढे वर्ष त्यांनी काम केलं, आता निवडणुकीच्या वेळी त्यांना पक्ष परिवर्तन कशाला करायला लागला, ते आम्ही त्यांच्याशी चर्चा करणार आहे. नमस्कार, क्या बात, काय सांगणार, तुम्ही परिवर्तन केलेलं आहे, एवढा वर्षापासून शिंदे गटात होते, सुदेश चौधरी बरोबर होते, एवढे मोठे नेते होते, आज त्यांचं दामन सोडून तुम्ही थेट बहुजन विकास आघाडीला परत आले, काय कारण आहे?
कारण हेच आहे, तो मॉल होता, हे आपले लोकल दुकान आहे एरियाचं, तो मला मॉल जो आहे तो चांगला नाही वाटला. माझा मला मला हे घर, हे दुकान जो लोकल आहे ना, तेच पाहिजे होता.
पण अशी वेळ का आली पण तुम्हाला का या निवडणुकीच्या वेळी तुम्हाला पक्ष परिवर्तन करायला लागा? ह्याच्या अगोदरच्या दिवसामध्ये तुम्हीच बोलायचे का बहुजन विकास आघाडी पूर्ण सत्यानाश केलाय, काही विकास केला नाही, पण आज ही वेळ आली का तुम्हाला बहुजनचा दामन टाळायला लागला?
मैं वापस बोलना चाहता हूँ कि आप मेरे मुंह से कभी ये सुने नहीं होंगे, ठीक है, ये एक लाइन में ध्यान में रखना, आप सभी लोग को बोल रहा हूँ. मैं ये लाइन कभी यूज ही नहीं किया कि बहुजन विकास आघाड़ी ने काम नहीं किया. यहाँ में हमारे लोग हैं एरिया से, आप किससे पूछ सकते हैं. मैं किसी के रिलेशन में गया था, उनका रिलेशन निभाया मैंने, और बाद में वो रिलेशन, मुझे रिलेशन तो ठीक है, लेकिन जब पार्टी का मुझे जो प्रोटोकॉल और जो नियम कंडीशन वो मुझे नहीं जमा, क्योंकि मैं दादा के साथ पहले भी काम कर चुका था चौदह साल, इसलिए मुझे बहुजन विकास आघाड़ी ही ठीक लगा. अगर आप दोनों में कंपेयर करोगे, उसका तो आपको जो सही जगह लगेगा आप वापस वहीं जाओगे, तो मुझे वो जगह सही नहीं लगा.
पण ती वेळ होती ना अगोदर पण तुम्ही पक्ष परिवर्तन करू शकले असते. निवडणुकीचे दोन तीन दिवस उरले, आता शेवट निवडणूक वीस तारखेला होणार आहे, त्याच्या अगोदर तुम्ही धक्का दिलाय तुमच्या पक्षाला का?
हमारा बहुजन विकास आघाड़ी से पहले से रिलेशन है. बहुजन विकास आघाड़ी में कुछ लोगों को लगा कि हमारे मित्र पहले से हैं, तो उनको भी लगा कि इनको लेना चाहिए अपने साथ में, क्योंकि जो भाई बंधु बिछड़ जाते हैं, तो अगर अपने साथ आएंगे तो अच्छा है. मुझे भी एक मौका बहुजन विकास आघाड़ी ने दिया और मुझे भी तकलीफ था वहाँ से, इसलिए दोनों एक ही टाइम पे मैच हो गया, इसलिए ये धक्का अचानक लगा है.
काय वाटतं आता कशा प्रकारे काम करणार बहुजन विकास आघाडीमध्ये? घर वापसी झाली असं बोलू शकतो, कारण अगोदर तुम्ही ह्याच पक्षात होते, काही वेळासाठी तुम्ही शिंदे गटात गेले, परत आले. काय वाटतं विकास कसा होणार आहे आणि काय काय विकास झालेला आहे आपल्या वसई विरारमध्ये?
यहाँ पे वसई विरार में जो भी विकास हुआ है बहुजन विकास आघाड़ी के माध्यम से ही हुआ है, या कोई दूसरे पक्ष वाले बता दे कि मैंने क्या किया है, क्योंकि उनके पास करने ऐसा कुछ है ही नहीं, बहुजन विकास आघाड़ी ने ही किया है. इसलिए मैं बोलना चाहता हूँ आगे भी बहुजन विकास आघाड़ी ही विकास करता रहेगा. और काम जो है, काम खींचने वाला चाहिए, काम करवाने वाला चाहिए, काका के पास आने वाला चाहिए. काका को नहीं पता चलेगा ऑफिस में बैठे कि ये होगा. और काका हमेशा कनेक्टिविटी रहते हो, बर्फपाड़ा हो या कोई भी एरिया हो, मैं देखता हूँ हर जगह बहुजन विकास आघाड़ी के हर एक छोटा बड़ा कार्यकर्ता हर एक एरिया में घूमता है, लेकिन उनको जब तक आप काम नहीं बताओगे तब तक काम नहीं होगा. तो काम करवाने के लिए, काम लाने के लिए, उसके लिए आपको बोलना पड़ेगा, तो काम होगा. ये आगे बहुजन विकास आघाड़ी ही करता रहेगा.
काम होणार आणि काम करत राहणार. पस्तीस वर्षाचं राज्य म्हणून असं नाही थांबलेलं आहे. आमच्या जोडीला नगरसेवक आहे, माजी नगरसेवक या विभागात भरपूर प्रसिद्ध आहे, त्यांच्याकडून आपण चर्चा करणार. काय वाटतंय, तुम्ही काय सांगणार? आमच्या जोडीला सभापती पण स्वतः उपस्थित आहे, काय सांगणार सभापतीजी? पक्ष परिवर्तन होतं, लोकांना तुमच्यामध्ये खेचताय आणि तोडमोडची राजनीती परत चालू झाली असं काय वाटतंय का?
सगळ्यांना कल्पना आहे की लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर या कामाचा यो पाठपुरावा आहे आणि इथे पूर्वपट्टीला आमच्या काशीनाथजी पाटील साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही नगरसेवक सभापती असून देखील आमच्या एकूण प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत आम्ही पोहोचलो पाहिजे ही त्यांची अपेक्षा आणि त्यांचा कामाचा हा पुरावा आहे.
पण ते गेलेच का होते? ते अगोदर तुमच्या पक्षात होते, तुमच्या बरोबर काम करत होते, तर अशी वेळ का आली का त्यांना पक्ष सोडायला लागला आणि ते सुदेश चौधरीवर गेले?
नाही, कधी कधी होते एखाद्याला कसं वाटते की ह्या पक्षात गेल्यानंतर त्या पक्षात गेल्यानंतर स्थलांतर करतात की आमच्या फोटो कल्पना फोटो येतात, हे ते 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 असा विषय होतोय, बाकी काही नाही. आणि पुन्हा घर वापसीसाठी आले त्यांचं आम्ही स्वागत करतोय.
आणि कशा प्रकारे आता युवकांना तुम्ही जपून ठेवणार, कारण की निवडणूक आहे, त्यानंतर पण येणारा महानगरपालिकेचा निवडणूक आहे, कसा विश्वास दाखवणार लोकांवरती आणि तसे जे आता तुमच्यामध्ये सामील झालेले त्यांच्यावरती?
आमचा पक्षप्रमुख आप्पासाहेब ह्या आप्पांची जी आज्ञा आहे जी तळागाळाच्या कार्यकर्त्यांना पोचले पाहिजे, कोणावरही अन्याय नाही आणि होणार नाही ह्याची खंत त्यांना जाणीव आहे, म्हणून ते पुन्हा पक्षप्रवेश केला.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. आमच्या बरोबर सदानंद पाटील आहे, जे डॅशिंग कार्यकर्ता आणि नगरसेवकने ओळखले जातात. काय सांगणार, सध्या तुम्ही दमखम लावून तुमचा प्रचार करताय, प्रत्येक ठिकाणी सिटी वाजवताय असं सदानंद पाटील दाखवून येतोय. काय वाटतं यावरती, काय परत एकदा जिंकून येणार का काहीतरी अटीगटीचा सामना आहे?
आता तुम्हाला दिसतच असेल एवढा माहोल आता जमलाय, त्याच्यात तुम्हाला दिसूनच आले का आमची विजय पक्का आहे आणि विजय नक्कीच होणार. आणि चार वेळा यावेळी क्षितिज ठाकूर हे चौथ्यांदा आमदार निवडून येणार. बहुजन विकास आघाडीचा, बहुजन विकास आघाडीचा.
भारतीय जनता पार्टीने हे पण सांगितलंय का एवढे वर्षापासून बहुजन विकास आघाडी लोकांचा फक्त अनधिकृत बांधकामाला बढावा दिलाय, रोड रस्ते आतापर्यंत दुरुस्ती नाही झाले, पाणीची समस्या आहे, पण पस्तीस वर काय चेंजेस झाला, अगर आम्हाला मत दिला तर आम्ही काहीतरी एवढी चांगली योजना अगोदरच आणली आणि जिंकल्यानंतर अजून चांगलं काम करणार, त्यावरती काय सांगणार?
आता चेंजेस नसते झालं, जर आपल्या इकडे परिवर्तन नसते झाले तर ही लोक परत आपल्यात आले नसते. जर आम्ही काम केले नसतं तर ही लोक परत आले असते का? नसते आले ना. काम झाले म्हणून हे लोक आलेत आणि परिवर्तन होणारच आणि होत राहणारच. आणि इकडे जे काम करणार आहेत फक्त बहुजन विकास आघाडी, बहुजन विकास आघाडी शिवाय कोणच नाही, हे काम पूर्ण करणारच आणि परिवर्तन चांगल्या प्रमाणे होणार.
जनतेला काय सांगणार? शेवटी आता वीस तारखेला मतदान करायला सर्व लोक घरातनं बाहेर पडणार, काय आवाहन करणार आहे जनतेला आपल्या पक्षाच्या वतीने? शेवट
आव्हान म्हणजे आमचं एकच राहील, तुमच्या जे मदतीला धावतात आणि तुमचं नेहमी काम करतात आमचे लोकनेते हितेंद्र ठाकूर आणि दादा क्षितिज ठाकूर हे तुमच्या मदतीला अपरात्र पण नेतात.
ते जे आपले माणूस असा असतो का आपले जो माणूस आपलं काम करतो त्या माणसाच्या पाठी आपण तन मन धनाने राहिलं पाहिजे, माझी ही अपेक्षा आहे. त्यासाठी तुम्हाला सर्वांना मी आवाहन करतो की वीस तारखेला येणाऱ्या या इलेक्शनला तुम्ही शिट्टीवरती वोट टाकून आपल्या बहुजन विकास आघाडीला अ, भरपूर मताने विजय करा.
धन्यवाद आमच्याशी चर्चा केल्याबद्दल. हे सर्व माजी नगर सभापती आणि आजच्या दिवसामध्ये जे पक्ष प्रवेश केला योगेश सिंग तसेच त्यांचे सहकार्याने त्यांचा भरपूर आनंदाने स्वागत केलेला बहुजन विकास आघाडीने. आणि त्यांनी फक्त एकच सांगितलेलं आहे, आमच्या घरात जे येतो ते आमच्या कामाने बघून येतोय, कारण पस्तीस वर्षापासून आमचं साम्राज्य कामाने ओळखला जातो, ना की कुठल्या प्रचाराने. आम्ही फक्त तीनशे पासष्ट दिवस बहुजन विकास आघाडी घराघरात काम करते. आज दृश्य ते वीस तारखेला कळेल तर कुठले लोक आणि कशा प्रकारे जनता घरातनं बाहेर पडून बहुजन विकास आघाडीच्या बटनावरती बटन दाबून क्षितिज ठाकूर जे एकशे बत्तीस विधानसभेचे उमेदवार आहे त्यांना विजय करणार का पराजय ते तेवीस तारखेलाच माहीत पडणार. आतापर्यंत एवढंच. आम्ही सर्व गोष्टीचे अपडेट आमच्या चॅनलच्या मार्फत तुम्हाला देत राहू. आमच्या चॅनलवर कृपया करून नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्त जास्त आमची न्यूज शेअर करा. धन्यवाद.